पावसामुळं, बुरशीजन्य रोगांमुळं जवळपास सोयाबीन उद्ध्वस्त झाली आहे, संपली आहे. आम्ही सुद्धा सोयाबीनमध्ये ढोरं चारले. प्रत्येक ठिकाणी जवळपास हीच परिस्थिती आहे. सोयाबीन कापणीची सुद्धा परिस्थिती नाही आणि सतत पुन्हा पाऊस सुरू आहे. त्या पावसामुळे जी बोंड उमलून राहिली पराठीची, कापसाची, त्या कपाशीच्या बोंडांवरती सुद्धा बुरशीचा अटॅक झालेला आहे आणि जवळपास कोणतंच पीक आता शेतकऱ्यांच्या हाती येत नाही आणि येणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये शासन आणि प्रशासन दोन्ही निद्रावस्थेत दिसत आहेत. या ठिकाणी ही वेळ होती की संपूर्ण राज्यातले सरकारांनी शेतकऱ्याच्या बांधावर दिसायला पाहिजे होतं, प्रशासनाने पूर्णतः शेतकऱ्याच्या बांधावर असायला पाहिजे होतं. शेतकऱ्याला धीर देण्याची जेव्हा वेळ आहे त्यावेळी मात्र या ठिकाणी एकही प्रशासनिक अधिकारी, जिल्हाधिकारी असो, कृषी अधिकारी असो किंवा त्या त्या खात्याचे महत्वाचे जे जे अधिकारी आहे ते कोणीच त्या ठिकाणी बांधावर शेतकऱ्याच्या दिसत नाही. शेतकऱ्याला कुठल्याच प्रकारची मदत नाही. या उलट हे जे शासन आहे हे व्यस्त आहे फक्त कशात, तर ओबीसी वर्सेस मराठा आणि अजून कोणत्या या जातीला त्या जातीच्या आरक्षणात मिळव, त्या जातीला त्या जातीच्या आरक्षणात मिळव. आणि जेवढ्या स्वायत्त संस्था देशातल्या आहेत, त्या निवडणूक आयोग असो की अजून कोणत्या असो, त्यांच्यावर अतिक्रमण करणं, त्यांना आपल्या हाताची बाहुली बनवणं, सर्वार्थानं खेळ खंडोबा या देशाचा सुरू आहे. जो देश हा संविधानावर चालणारा देश होता, संविधानाने ज्या देशाला जगणं शिकवलं, वागणं शिकवलं, त्या देशाचा सर्वार्थानं संविधानाचा सुद्धा सत्यानाश करण्यावर या ठिकाणचं सरकार उतारू दिसत आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला धीर देण्यासाठी आणि सर्वार्थानं देशातलं संविधान सुरक्षित राहावं या उद्देशानं या ठिकाणी काँग्रेस आणि तुषार गांधी यांच्याकडून ही संविधान सत्याग्रह, बापूंनी सत्याग्रहाचा मार्ग शिकवला होता. सत्याचा आग्रह कशासाठी, तर मिठाचा सत्याग्रह केला होता. मात्र आता या देशाच्या स्वातंत्र्याचा आत्मा असलेल्या या संविधानावर सुद्धा सत्याग्रह करण्याची वेळ या देशात आमच्यावर आली आहे. ही मोठी खेदजनक बाब आहे आणि तात्काळ किमान सगळे हेवे दावे विसरून, आम्ही विरोधक असू, तुम्ही सत्ताधीश असा, पण आपण सगळे शेतकऱ्यांसाठी काम करतो आणि शेतकऱ्यांसाठी काम करावं लागेल. या कृषीप्रधान देशाला जर जगवायचं आहे तर शेतकरी जगवणं महत्वाचं आहे आणि या शेतकरी जगवण्यासाठी आज कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्याला या हवालदिल परिस्थितीत एकटा सोडता येणार नाही. हा विचार घेऊन काँग्रेस शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. मात्र सत्ताधीश म्हणून, सत्ताधिकारी म्हणून आणि सत्तेवर असल्यामुळं सत्ताधीश पक्षाकडे, भाजपाकडे ही संधी मोठ्या प्रमाणात आहे. यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांना धीर देण्याची, शेतकऱ्यांना मदत करण्याची, जशी तुम्ही निवडणुकीच्या वेळेस लाडकी बहीण महाराष्ट्रात आणता आणि लाडकी बहीण बिहारमध्ये आणता, खऱ्या अर्थाने आता लाडका शेतकरी आणण्याची वेळ सत्ताधारी पक्षावर आहे. म्हणून त्यांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की तात्काळ जे सोयाबीन नुकसान झालेले शेतकरी आहे आणि जे कपाशीचे नुकसान झालेले शेतकरी आहे आणि सर्वच पिकं हातातून गेले आहे, यावेळी शेतकऱ्यांच्या आत्महत्या येत्या काळात होऊ नये आणि शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नये म्हणून संपूर्ण कर्जमाफी, जो शब्द तुम्हीच दिला होता, तुम्हीच बोलले होते विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस की सातबारा कोरा, पण आता तुम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडा अशी तुमची परिस्थिती दिसते. साहेब, आता तरी किमान या देशाच्या, या राज्याच्या राज्यकर्त्यांनी यावेळेस शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होण्याची गरज आहे. संपूर्ण कर्जमाफीसह शेतकऱ्यांना आर्थिक मदत, तातडीने आर्थिक मदत करण्याची ही वेळ आहे. सेलू तालुक्यात पालकमंत्री गेले, बाकीच्या कुठेच जाताना दिसले नाही. हा फक्त राजकीय स्टंटबाजी दिसते. या लोकांचं तसंही हा धर्म आहे, हे कर्म आहे, यांचं वागण्याची पद्धत आहे. मोठमोठ्या जाहिरातींचा भडीमार आहे, प्रत्यक्षात कृतीचा मात्र अभाव आहे. ते जाहिरात करण्यासाठी गेले असावे असा माझा त्यांच्यावरती थेट आरोप आहे. जर तुम्ही कृती करायला गेले होते तर संपूर्ण जिल्हा तुमचा आहे, तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. संपूर्ण जिल्ह्यात पालकमंत्र्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचून त्याला मदत पोहोचवण्याची, तातडीने मदत पोहोचवण्याची नितांत आवश्यकता आहे.